I tension मध्ये येते आधीच आजारी आहे. काय तुम्हाला करायचं काय काय?
I tension मध्ये येते, आम्हाला टेन्शन नाही का?
आम्हाला टेन्शन हा मस्त टेन्शन आहे, मला कळतंय की जाऊन नुसतं दवाखान्यात बसायचं, पैसे घालून यायचं.
हॅलो,
आजारी असलेला माणूस नुसतं हे होत की.
काय तंडत बसले मला इथं? ताबा देतो. काठी घेऊन बसली अजून. दर बोल,
मला काय बोलायची गरज नाही.
काय बोलायला ही बोल, इथे संग बोल, आई संग बोल तुझ्या.
नाही बोलायचं.
मला का करायचं आहे?
नाही नाही
बांधून ना तिकडे पिटू दे, डासळून दे, मला का करायचं आहे? का मला एकट्याला लागायचं आहे?
दिल डसून तेव्हाच कळेल मग. बघा कळतंय काय?
अगं दे मला, का मला काय सुद्धा गरज नाही.
नाही गरज तर गपचूप बसा.
हा तू ग मला टेन्शन देऊ नको, मला मला टेन्शन देऊ नकोस, तुला सांगतोय.
मग कालवा कोणी करायचं नाही. हा
डासळ ना तिकडे पेटव, तो दिलं नाहीच ना राहुल.
राहुल काय राहुल, दहा हजार रुपये द्या की राहुल, मग क- करा नीट नीट.
दहा हजार रुपये का माझ्या बापाची खिराय इथं तुला पैसे द्यायचे तुला?
बापाची खीर म्हणजे पैसे द्यायचं म्हणजे
तुझ्या आई बापान तर तुला काय दिलं का?
होय, आई बाप पैसे देते ती काय?
मग तुला माझ्याकडून काय नवऱ्याला मागकी?
नवऱ्याला काय, नवरा बी नुसतं बैल आहे या बाबाच्या ऐकण्यातला.
हा मग मला मागतीस काय मग तू?
हा दोघांना पाच पाच हजार रुपये मागितलंय.
मला मागायचा तुझा काय संबंध नाही, माझं गुन्हा दाटवू नकोस.
बायकोला घालवलं तेव्हा कुठे जायचं?
बायको का बायको मारू का तुझ्यासाठी मग?
हा मग मी मारू काय?
मी मी तुला काय मर म्हणतोय का?
मी काय तुमची बायको मार म्हणते का मग? मग मला बी द्यायचं, दोघीला बी संगत धरायचा. एकीला वाहिलं आणि एकीला करताय बे.
तू बाथरूम बांधून देणार आहे नाही साक्षी आवडला?
नाही नाही, दहा हजार रुपये आल्याशिवाय बाजू देत नाही मी.
तुझ्या बापाला नाही आल्यास फोन लावतो.
हा तेवढेच येतंय माझ्या बापाला नाहीला फोन लावायला, दुसरं काय येतंय या?
नाटक लावली ती
माझ्या आई बापाला तर फोन लावला की बघा भाऊजी, डासून टाकू कालवा करू नका.
दासळ.
माझ्या आई बापाला फोन लावा, बघा मग कसं होतंय ते.
काय दोस्कच तुझं, एकदाच मी ठेवून टाक तुझं काढ का काय असेल ती. लय टेन्शन दिलंय तुला
नुसता आगाऊपणा स्वतःच्या मनाचा करायचा, आई बापाला माझ्या फोन लावायचं काय गरज आहे तुमची?
का म्हणजे तू त्रास देते का मला मग इथं?
आ, तुम्ही त्रास देता ते मला कुठे गेला?
कुणाला ताप केलाय नुसता तू,
आपटा गेला फरशीवर माग. मग
तू आपट घे.
उगा वैताग द्यायचा माणसाला.
झोपली का काय?
झोपू द्या.
कसलं सुद्धा वळण लावलं नाही तुला.
नाही तुम्हाला लय वळण आहे माहितीये की मला.
ए बाया डोकं खाऊ नको.
मग माझ्या आई बापाला बोलायची काय गरज नाही तुमची.
तू बांधू देणार आहेस का नाही सांग?
नाही म्हणले नाहीत.
नाही देत का?
हम्म. आज आज हम्म
आता जर मिस्त्री सोडा गेलो तर अजिबात ह्या घराला कशाला मिस्त्रीकडे येऊ देणार नाही, आणणार बी नाही.
आणि नका येऊन, मला काय घेऊन देणार या, हाय त्यात राहणार मी.
हा हाय तिने पण डासून टाकील मग.
हा, टाका टाकून तुमच्या सगळं मी राहील, मला काय घेणं देणं आहे?
हा सगळंच डासून जाईल कुठे तर मुंबई पुण्याला, मग कळलं.
अवय मुंबई पुण्याला गेल्या इथं कोण बघायचं?
बघ की तू, तुला सांभाळू का कायम?
तू बघ की.
आई ती
हा तुम्हाला जायचं सांभाळून सांभाळून माझा हात गेला.
काय सांभाळस तू?
काय सांभाळलंस तुला?
तो का तुकडं करून घातलं का मला?
होय बिना खाता आहे का?
तुला सांगतो एकदा बांधून तुला सांगतोय मिस्त्री जरी एकदा घालवला जर नुसतं आयतं उजर हे करायचं तुझ्या सगळं हिजलवाद घालायचं आमचं हे झालंय नुसतं टेन्शन बिना कामाच देतीय.
नाही म्हणलं नाही. तुम्हीच मला टेन्शन दिलंय.
का तुला टेन्शन दिलंच नाही?
लय म्हणजे काय लय?
थांब फोन आलाय माघारी तुला सांगतो कसं आहे एकदा खरं सांगतो.
फोन लावू नका बरं का उगा.
हॅलो
हॅलो.
काय मामी आव
हा
काय इथं लेक बांधकाम करू देना काय करू देना
का
काय संडास बाथरूमचं बांधकाम काढलंय तर काढू देना टाकून टाकील ही टाकील सकाळ दर आळवी बसल्या इथं
काय झालं?
आळवी बसल्या इथं बाथरूम बांधू देना
का
काय माहिती काय झालं या?
आडवे बसले
अहो बाथरूम बांधू देना मिस्त्री लावला चालून.
मग
आईला काय तुम्ही बिना अवघड आहे देवा तुमचं बिन. हॅलो
बोला की
अहो लेक तुमची बाथरूम बांधू दे ना
का?
आता मला का काय आहो तुम्ही दहा हजार रुपये द्या म्हणते मला मी कुठनं द्यायला दहा हजार रुपये?
दहा हजार मागती या.
हा
हॅलो
हा बोला.
अहो तिला नीट समजून सांगा ती पैसे द्या म्हणते ना बाथरूम बांधते ना मिस्त्री अडवला तिला इथं.
होय.
काय होय का कळताय तुझं तुम्ही सांगा देऊ का फोन तिच्याकडं?
हा या या.
काय ते जे आईला ही बिना इडीच माणसं
माझ्या आई बाप्पाला ईडी म्हणायची काय गरज आहे तुमची?
ही बाथरूमचं सांगतो तरी या या याचं तर काय यायचं गटोळा आहे हा.
हा गटड पुरलाय जावा. हा करायला तुम्हाला पाय पावणे सगळं नीट बोलायचं वळण नाही या.
तुझ्याकडे सेम I बाप आहे ती. आ आग आग तुझ्याकडे सेम I बाप आहे ती.
हा असू द्या, तुम्ही मग कसलाय मला माहिती आहे की.
मी शेक मी शे काय काढतोय बाथरूमचा आई बाप करते हा हा करते ती.
माझ्या आई बाप्पाला माहितच नाही तिथं भांडणं चालू आहे की असला दिरण असला नवरा आणि असली जावई म्हणून घरादारात.
हा आग आग तुला इथं घरात आणली तीच फसलो आम्ही.
हा मी फसले इथं येऊन.
हा हा अगं का सासू सासू सासूचा एक नख काढतेस का तू कधी शिंदरून लागली सांगायला?
माझी सासू होती तेव्हा लय बरं होतं. होय शिंदरून.
सासूचा एक गुण आहे का तुझ्या अंगात?
हा, मस्त आहे या. तुमच्या बायको तर तुमच्यात लय हाय ना.
तो कुर खाऊ नको ग.
कालवा करायची काय गरज नाही.
ग बसा की, काय मारलं ताणताय तुम्ही?
माझ्या आईला फोन लावायचीच काय गरज नाही तुमची. माझ्या आई बाप्पाला फोन लावायची काय गरज आहे? आई टेन्शन मध्ये येते आधीच आजारी आहे. काय तुम्हाला करायचं काय काय?
हा, I tension मध्ये येते आम्हाला टेन्शन नाही का?
आम्हाला टेन्शन ते तुम्ही.
हा मस्त टेन्शन आहे मला कळतंय की जाऊन नुसतं दवाखान्यात बसायचं पैसे घालून यायचं. आजारी असलेला माणूस नुसतं हे होत
हॅलो
द्या बरं तिच्याकड,
की.
काय तंडत बसले मला इथं?
द्या की तिच्याकडं
बाबा देतो. अ काठी घेऊन बसली अजून. दर बोल,
मला काय बोलायची गरज नाही.
काय बोलायला ही बोल, इथे संग बोल, आई संग बोल तुझ्या.
नाही बोलायचं. नाही म्हणल्या नाही.
काय नाही काठी घेऊन सकाळ धरून बसले बघ आडवी, आम्हाला हाना मार लागली यायचं.
नाही. अ, तुम्ही दहा हजार रुपये दिले तर कशाला हानते मारते या?
काय दहा हजार रुपये कशाला तुला पैसे पाहिजे?
मला पैसे पाहिजे तर. कशाला काय पाहिजे?
पैसे तुला कशाला पाहिजे तुला?
कशाला काय पाहिजे तुम्हाला? काय घेणं देणं नाही.
तू सांग ना कशाला तुला पैसे पाहिजे म्हणून.
मग मी सांगत नाही, तुम्ही मला काय सांगता ते मी तुम्हाला सांगत बसू.
म्हणजे तुला पैसेच तुला पाहिजे का?
मला पैसेच पाहिजे तर.
तू बांधकाम करू देणार का नाही?
नाही करून देत. कोण मा- कोण आमदार आला तर इथं बघते आमदाराचा बी खासदाराचा बी.
का हे I I I बोलते बघ तुझी काय
आई बाप आले तर मी बघेन माझी मी. नाही मी कुणाचं ऐकत.
हे असलंच वळण नाही का?
हा, असलंच वळा नाही, तुमच्याकडेच वळा नाही.
फक्त खुऱ्या मेंदू पडल्या का करते
हा.
जरा तर सुधार घ्या. आई बोलते तर आई काय आई तर बोल,
नाही, मी आई संग बी ऐकत नाही. आई बी तुमच्यासारखंच बोलेल.
काय बोलते
आईला आधीच वाटतं लेकीचं घर चांगलं राहावं, पण इथलीच माणसं चांगली नाही ती.
तर इथं का तुला हालून मारते देवी का तुला जोरदार लावला इथं?
मस्त मारते ती या. जोजार लावला या. पोटाला अन्न नाही माझ्या घरातलं चोरून ठेवते ती या.
काय ठेवलं तुला चोरून आजपर्यंत?
काय चोरून ठेवलं?
काय ठेवलं सांग? काय ठेवलं तुला चोरून? काय ठेवलं सांग?
सगळं ठेवलं.
सगळं खायला उघड्यावर आहे की इथं.
होय, उघड्या हाय.
असं चोरून ठेवलं असतं द्यायला झाली असती का अशी?
हा, पहिल्यापासूनच आईला त्याला द्या नाचून दावाय तेवढं येता इथं.
तर पायात पण लगीन झालं तेव्हा पायात पाय अडकत होत की.
आईला आईला बी माहिती आहे की.
होय होय, पायात पाय अडकत होत.
हा
हो, सांगायची काय गरज आहे? आईला माहित आहे की घरात लपवून ठेवते ती का उघडा असतंय.
काय लपून ठेवते इथं येऊन?
हा, तू तर गप्प आहे टवळे.
काय का पाय दरी बोल, लय नीट सरळ बोल, आय सगळं बोल.
नाही मी बोलत.
दर बोल,
हम्म बायकोला तेवढं मटा मटा बोलाय आलं तर बायकोला कोण काय बोलत नाही की.
बोलत नाही बघा मामी. हॅलो, अहो तिच्या समोर येऊन उभा राहिला तर बोलायला झाली. आई बाप्पा सुद्धा मी ऐकत नसते म्हणते, एवढं टक्कर ह्याचा परिणाम झाला या. सांगा तिला कसं नीट सांगा समजून. इथं मी मिस्त्री मुलकाच पैसे देऊन सांगून येऊन आणला या. माझ्यासाठी एकट्यासाठी बाथरूम
काय अगं नेमकं काय माणसं दुपारते ते काय तुला सांगायचं या? काय वैताग आणला यांनी मला. कानातली फुलं करा म्हणतर केली नाही ती. स्वतःच्या बायकोला पैसा घालवायचा, इकडे पैसा घालवायचा, मिस्त्रीला डबल द्यायचा आणि मला पैसा नाही तवी.
पैसा का फुकाट घालवला का दवाखान्यात? तुला मध्ये दवाखान्यात घालवलं नाही का पैसे?
होय, मला दवाखान्यात गेले हजार दीड हजार. त्यालाच म्हणली लय पैसा गेला, लय पैसा गेला. आणि स्वतःच्या बायकोला दहा बारा हजार घालवला, तेव्हा नाही वाटत पैसा.
माणसं महाराज येते का मग तुझ्यासाठी?
हा, माणसं मारा नाही, नीट करा.
तू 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 आज तू आजारी पडला तुला दवाखान्यात नेलं का नाही?
मला मीच मारू द्या, मीच मारू द्या. मला नुसता द- दमावलंय माणसाने का कालवा करू नका इथं.